दिवाळीपर्यंत सुरू राहिलेल्या अवकाळी पावसाने सोयाबीनचे पीक अक्षरशः वाहून नेले आणि ज्या कापसावर शेतकऱ्यांनी शेवटची आशा ठेवली होती, अकोल्यातील दहिगाव गावंडेसह इतर भागात आता बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढला आहे. वर्षभर कर्ज काढून लाखो रुपये खर्च करून फवारण्या, सिंचन खतांचा भार उचलत शेतकऱ्यांनी पीक वाढवले. शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट झाली आहे. कापसावर केलेला खर्च निघेल की नाही याचीही शाश्वती राहिलेली नाही. सततचे नैसर्गिक संकट, रोगराई आणि वाढते उत्पादन खर्च यांच्या ताणतणावामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडला आहे. शिवाय कापसाच्या उत्पादनात देखील 50% घट होण्याची भीती देखील व्यक्त करण्यात येत आहे. कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासन ठोस उपाययोजना का करत नाही, असा सवाल उपस्थित केला जात आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.